ટીવી અને આપણ પાડી ટી વી મરાઠ मी शिल्पा गुजर सुखी जीवनाचा मंत्र या तुमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या शो मध्ये मी खूप खूप मनापासून स्वागत करते आजचा आपला तिसरा आठवडा आहे एनडी टी व्ही मराठीवरती आणि अतिशय उत्कृष्ट असा तुम्ही प्रतिसाद आम्हाला देता आणि त्याच्यामुळेच आमचा जो आत्मविश्वास आहे तो अतिशय भयंकर प्रमाणात वाढतो आहे त्याच्यामुळे सगळ्यात आधी शो सुरू करण्यापूर्वी माझ्या सगळ्या प्रेक्षकांचे माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप मनापासून आभार करते आभार मानते सगळ्यांचे आणि आजही तुमच्याकडनं असाच प्रतिसाद अपेक्षित आहे खूप सारे फोन्स तुमच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत ते डॉक्टर विजय दही फळे सर यांना तुम्ही अगदी मनाच्या पासून विचारू शकता आणि सर अतिशय छान शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला लैंगिक आयुष्य नेमकं कसं असावं याच्याबद्दल मार्गदर्शन करतील त्याच्यामुळे सध्या तुमच्या स्क्रीनवरती जे नंबर सुरू आहेत त्यावर तुम्ही पटापट -पत फोन करायचे आहेत आणि तुम्हाला विषय माहितीच आहे कारण की तुमच्या तुम्हाला जसा विषय हवाय तोच आम्ही निवडलेला आहे Uh, सरांबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे सरांच्या अचिव्हमेंट बद्दल जाणून घ्यायचं आहे या व्हिज्युअल्सच्या माध्यमात डॉक्टर विजय दहीफळे हे सेक्सॉलॉजिस्ट अँड्रोलॉजिस्ट आणि ज्युरोलॉजिस्ट आहेत ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर पुणे दादर नेरुळ खारघर कल्याण नाशिक नागपूर व दुबई इथे आहे डॉक्टर विजय दही फळे हे विदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात तर सगळ्यात आधी आपण स्वागत करूयात डॉक्टर विजय दही फळे सरांचं सर खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये नमस्कार तर आपण बोलत आहोत आपला जो दोन आठवड्यापासून विषय सुरू होता तोच विषय आपण पुढे लेतोय लैंगिक शिक्षण काळाची गरज पण शो सुरू करण्याच्या आधी पुन्हा एकदा आठवण करून देते कारण की आजचा तिसरा आठवडा आहे आणि तुम्ही फोटो काढले नसतील तर आता जो तुम्हाला आमचा चेहरा दिसतो आहे तुम्ही फोटो काढू शकता स्क्रीनशॉट काढू शकता आणि पटापट ते नंबर दिसतात त्याच्यावरती पाठवताय आणि त्याच्यावरती अतिशय उत्कृष्ट असा रिस्पॉन्स मिळतोय इतक्या जणांनी फोटो पाठवलेले आहेत की ते अक्षरशः स्क्रोल करणं फार डिफिकल्ट जात आहे पण पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे जो चौथा आठवडा असणार आहे त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या जवळच्या क्लिनिक्स मध्ये जायचंय तुम्हाला सध्या जे दिसत आहेत क्लिनिक सर आणि तुमच्या घराजवळ जे नेमके क्लिनिक्स आहेत तिथे जायचंय स्क्रीनशॉट्स दाखवायचे आहेत तर चार आठवड्याचे त्याच्यामुळे आजचा तिसरा आहे पटापट फोटो काढून घ्या आणि तिथे जाऊन तुम्हाला रिसेप्शनला फोटो दाखवायचे आणि तुमचं जे गिफ्ट आहे ते घ्यायचंय गिफ्ट काय असणार आहे तुम्हाला माहिती आहे सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक आणि प्रोटीन सर आपण आता विषयाला सुरुवात करूया नक्कीच म्हणजे लैंगिक शिक्षण काळाची गरज म्हणजे आपल्या दर्शकांनी एवढा चांगला रिस्पॉन्स दिला आहे आणि जोपर्यंत त्यांची मागणी असेल रिस्पॉन्स असेल आपण आपण तो सांगूया सर्वप्रथम आपल्या जगभरातील एनडी टी व्ही मराठीच्या सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत आणि ज्या पद्धतीने तुमचा स्वभाव आहे ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारताय तीच या कार्यक्रमाची खरी मोठी शोभा आहे आणि जसं आता शिल्पाने सांगितलं तिसरा शो आहे तिसरा आपल्याला लाईव्ह स्क्रीनशॉट काढायचा आहे तो पाठवायचा आहे आणि चौथा जेव्हा येईल त्यावेळेस तुमची ती बक्षिस मिळायला सुरुवात होतील मित्रांनो लैंगिक शिक्षण काळाची गरज का आहे वयात येताना एक महत्वाचा टॉपिक माझ्या मेलवर माझ्या व्हॉट्सअपवर नेहमी येतो सर वयात आलेलं कसं ओळखायचं साध्या गोष्टी आहेत हो आपली मुलं लहान असताना किलबिल करतात बागडतात खूप छान वाटतं मग हळूहळू सातवी आठवी नववी दहावीकडे जायला लागले मग अभ्यासाचं प्रेशर यायला चालू होतं मनात चलबिचल चालू होते मग कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी बदल होत आपल्या शरीरामध्ये तर हे बदल होत असतात हार्मोन्स मुळे कुठले हार्मोन्स असतात आणि महत्वाचं सांगतो हे डिस्कशन फक्त मुलांसाठी नाही हे शिक्षण मुला आणि मुलींसाठी दोघांसाठी आहे आणि हे शिकवणं काळाची गरज आहे की मग तुमच्या हार्मोन बदलल्यामुळे जे शरीरात बदल व्हायला लागतात त्याची माहिती तुम्हाला होणं आवश्यक आहे आणि ती माहिती जर नाही मिळाली तुम्ही गडबडून जाता त्या ठिकाणी कोणाला घरच्यांना विचारावं हो, का आईला विचारावं हो, का वडिलांना विचारावं हो, का मावशीला विचारावं हो, का मैत्रिणीला विचारावं हे सर्व डिस्कशन आपण आज करणार आहोत नक्कीच मला थांबायला लागतंय कारण की आपला पहिला फोन आलाय माझ्या मैत्रिणीचा म्हणजे हा सलग तिसरा आठवडा आहे पहिला फोन येतोय तो मैत्रिणीचा त्याच्यामुळे सगळ्यात आधी आपण संध्या तुमचा प्रश्न विचारा नमस्ते सर नमस्ते संध्याजी बोला सर किडनीचा आजार असणाऱ्यांना कमजोरीची ट्रीटमेंट देता येतील का याबद्दल सांगा वा संध्याताई अतिशय अतिशय सुंदर असा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे कारण की किडनीचा आणि सेक्शुअल लाईफचा नेमका काय सांग आणि बरेचदा तुम्हाला असं विचार पडेल की ऍक्च्युअल ह्या सेक्शुअल लाईफ मुळे किडनीचे आजार कुठले कुठले बरे होतात सांगूया आपण आणि दुसरा प्रश्न असतो की माझी किडनी फेल झालेली आहे ट्रीटमेंट घेऊ शकतो का सांगूया आपण तर या ठिकाणी संध्याजी पूर्ण महिलांचं प्रतिनिधित्व करून प्रश्न विचारत आहेत प्रत्येकीच्या मनात प्रश्न आहे एखाद्या वेळेस जेव्हा आपण ऍक्टिव्हिटी करतो त्यावेळेस काय काय बदल होतात डोप्यामिन आहे ऑक्सिटोसिन आहे एन्ड्रोजन्स आहेत टेसेस्ट्रॉन आहे प्रोजेस्ट्रॉन आहे हे हार्मोन्स जेव्हा ऑर्गॅजम होतं ऍक्टिव्हिटी झाल्यानंतर त्यावेळेस रिलीज होतात मग हे हार्मोन्स काय करतात तर त्या ठिकाणी ज्या स्मूथ मसल्स असतात म्हणजे आपलं जे मूत्राशय आहे त्याचा जो भाग असतो त्या ठिकाणी नायट्रिक ऑक्साईड नावाचा घटक तयार झालेला असतो त्याचे गॅस तयार होतात आणि यामुळे मसल रिलॅक्स होतात आणि जे लहान लहान खडे असतात आपण म्हणतो ना पाणी जास्त प्या तो निघून जाईल लगवेत न असाच निघत नसतो तर अशा ठिकाणी जे हार्मोन्समध्ये बदल झालेले आहेत त्यामध्ये ते आकुंचन पावल्यामुळं आणि फ्लोमुळे ते रिलीज होऊन जातात आणि किडनी फेल्युअर जरी असेल तरी देखील सेक्सॉलॉज सिरोजला भेटून त्यांना देखील ट्रीटमेंट देता येते ती ओरल असेल इंजेक्टेबल असेल आणखी काय काय असेल आपण डिस्कस करणार कारण की अतिशय महत्वाचं सरांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे जे तज्ज्ञ आहेत त्यांना जाऊन भेटणं गरजेचं आहे त्याच्यामुळे डॉक्टर विजय दही फळे सरांची क्लिनिक सध्या फ्लॅश होत तुमच्या घराजवळचं नेमकं कोणतं क्लिनिक आहे ते पाहायचंय आणि लगेच अपॉइंटमेंट बुक करायची आणि सरांना जाऊन भेटायचंय तुमच्या जे काही तुम्हाला असं वाटतं किडनी चे प्रॉब्लेम आहेत डायबिटीस प्रॉब्लेम आहे आणखी कुठचा प्रॉब्लेम आहे आणि सेक्शुअल नेमका संबंध आहे सर चान, है, है, सर नक्कीच अतिशय छान माहिती देतील आणि योग्य उपचार सुद्धा देतील आपल्याला अजून एक फोन येतोय अंशिका आपल्याशी बोलतात पुण्यावरनं अंशिका तुमचा प्रश्न विचारा सर नमस्कार नमस्कार बोला सर कमजोरीसाठी काही एक्सरसाइज असतात का आणि त्या कोणत्या असतात त्याबद्दल सांगता का कमजोरीसाठी थोडा आवाज वाढवा तुमचा कमजोरीसाठी काही एक्सरसाइज असतात का आणि त्या कोणत्या त्याबद्दल त्या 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 त्या? माहिती नक्कीच सुंदर असा प्रश्न विचारलाय मला वाटतं हा प्रश्न प्रत्येक महिलेच्या मनात मनात असेलच असेल पण प्रत्येक पुरुषाच्याही असणार आहे कारण की कोणत्याही सप्लिमेंट घेण्यापेक्षा एक्सरसाइज करून तुम्ही कसं छान तुमचं लैंगिक आयुष्य सुधारू शकता का म्हणजे प्रत्येकाला मेडिसिन घेऊनच तो नीट होतो का अशाचा भाग नाही मग कशाला योगा निघाला असते कशाला तुम्ही जिम काढले असते कशाला तुम्ही एक्सरसाइज केली असते सांगूया आपण हे बघा या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला महिलेला आपल्या सायकलमध्ये जाताना प्रेग्नन्सी आहे मेन्सेस आहे डिलेवरी आहे या गोष्टीतनं जावं लागतं हे नॅचरल आहे मग यातनं जाताना समजा डिलिव्हरी झाल्यानंतर खाली सैलपणा आला मग आल्यानंतर आपला पार्टनर काय म्हणतो की माझ्या पार्टनरमध्ये मला इंटरेस्ट नाही किंवा अशा सैलपणामुळे मला आनंद मिळत नाही तर इन्व्हॉल्युशन म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर हळूहळू हो युट्रस इनवॉल्व्ह होतं हळूहळू त्या ठिकाणी मसल आकुंचन पावतात त्यासाठी किगल एक्सरसाइज जर तुम्ही केली तर ज्यामध्ये की आपण मूलबंधाप्रमाणे लघवी करताना जी थांबण्याची ऍक्शन करतो ती आपण एक दहा दहा सेकंद असं दहा वेळा केलं आणि रिपीट करत राहिलं तर त्या ठिकाणी चेंजेस होतात आणि महत्वाचं तुम्ही लवकरात लवकर एक्सरसाईज करणं आणि तुमचं फॅट डिपॉझिशन जे पैलविक रिजनमध्ये झालेलं असतं ते जर कमी केलं तर नक्कीच नॅचरली तुम्हाला त्या ठिकाणी आलेला ओके होणे आणि पुरुषांमध्ये जी शिग्रपटची समस्या आहे ती देखील अतिशय ओके करता येते नक्की सर सुंदर तुम्ही मार्गदर्शन केलं मला वाटतं त्याच्यासाठी मला तुमचं स्पेशली कौतुक करावं लागणार आहे कारण की, की तुम्ही पहिले डॉक्टर आहात जे सांगतायत की प्रत्येकालाच मेडिसिन घेण्याची गरज नाहीये तुम्ही एक्सरसाइजच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या आयुष्यातले प्रश्न सोडवू शकता त्याच्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक अजून आपल्याला एक फोन येतोय दशरथ मोरे आपल्याशी बोलतात दशरथ दशरथजी तुमचा प्रश्न विचारा हॅलो हा नमस्कार बोला हॉस्टर बेन दशरथ मोरे बोलतोय तर माझा प्रश्न आहे की माझं लिंग दिव दिवसा हे होत दिवसा ताटत रात्री नाही ताटत बर मला तुमचं वय सांगा अठ्ठावीस अच्छा अच्छा आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होतो का नाही नाही काही त्रास नाही काही नाही तुम्हाला बसूनची वगैरे सवय आहे का आग नाही नाही अच्छा अच्छा तुमचं लग्न झालेलं आहे का नाही बर मग असं गोष्टी होतात तुम्हाला दिवसात आठवता येते आणि रात्रीच्या वेळेस येत नाही असं तुमचं म्हणणं आहे बरोबर मग काय करायला पाहिजे नक्की अतिशय छान प्रश्न विचारलाय मला वाटतं त्यांचं कौतुक करायला पाहिजे आपण याच्यासाठी कारण की इतक्या मोकळेपणाने तुमच्याशी बोलतायत आणि याच्यामुळे तुमचंही कौतुक की तुम्ही हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी की ते हे सगळे प्रश्न कोणाकडे तरी जाऊन मोकळे जातील आणि मुलं अशी समजा अठ्ठावीस झालं बावीस झालं लग्नाळू मग yes. ते झाल्यानंतर त्यांना मार्गदर्शन मिळत नाही म्हणजे सायन्स काय सांगूया आपण मित्रांनो yes. एक तुम्हाला नॉर्मल सायकल सांगतो आपल्या पूर्ण लैंगिक आयुष्यामध्ये किंवा वयात आल्यानंतर जे बदल होतात ते वयात बारा ते पंधरा वर्ष झालं की स्पर्म बनायला चालू होतात स्पंब बनल्यानंतर वीर्य बनायला सुरू होतं आणि वीर्य बनल्यानंतर पहाटेच्या वेळामध्ये नॉर्मली इरेक्शन सेवायला सुरू होतात यांनी सांगितल्याप्रमाणे त्या वयामध्ये दिवसा समजा काही कारणामुळे बरेच आपण पाहतो वर्क फ्रॉम होम मध्ये तुम्ही काहीतरी अभ्यास करता करता कॉम्प्युटरवर काम करता करता काही इतर गोष्टी देखील पाहता mm. कुठल्याही प्रकारे नुसता विचार जरी डोक्यात आणला किंवा एखादा आपण चित्रपट पाहिली तर जेव्हा संवेदना आपल्या ब्रेनला जातात तेव्हा नायट्रिक ऑक्साईड तयार होतं आणि ते तयार झाल्यानं तुम्हाला उत्तेजन येऊन त्या ठिकाणी फ्लो वाढायला लागतो मग अशा वेळेला जर तुम्ही खरंच काही कामात असाल किंवा तुम्ही अभ्यासात असाल किंवा तुमच्या वर्कमध्ये असाल तर अशा केसमध्ये योगा प्राणायाम आणि एक्सरसाइजमुळं एक मानसिक कंट्रोल का आणायला लागतं तर टाइम प्लेस पर्सन कंडिशन कल्चर सेफ्टी आपला ओन आणि नोन पार्टनर हे लवकरच येणार आहे मग त्यावेळेला ते टायमिंग मॅच करायला शिकलं पाहिजे मग पुस्तक वाचनं आहे खेळ आहेत किंवा जे मनोरंजनात्मक गोष्टीमध्ये तुम्ही जर डायव्हर्शन केलं तर या गोष्टीतनं तुम्ही नक्कीच बाहेर याल नक्की सर माझ्या आणखी एका मैत्रिणी अर्चना दही फळे बोलताय पुण्याहून अर्चना तुमचा प्रश्न विचारा हॅलो बोला नमस्कार जी, जी, हा नमस्कार सर सर नमस्कार। तुम्ही तुमचं जे पुस्तक okay. आहे तर ते इतकं सुंदर पुस्तक आहे तुम्ही वाचलेलं आहे सुखी जीवनाचा मंत्र आणि हे सगळ्यांनी वाचावं अशी माझी इच्छा आहे या कार्यक्रमा द्वारे मी हे सांगू इच्छिते सर की हे पुस्तक सर्वसामान्यांना सरळ साध्या भाषेमध्ये सहज उपलब्ध होईल आणि सहज समजेल असं पुस्तक आहे आणि त्यातून ना जे आजपर्यंत पिढ्यान पिढी जे गैरसमज आपल्या डोक्या डोक्यामध्ये भरलेले आहेत ते कुठेतरी गळून पडतील आणि व्यवस्थित सगळं मार्गदर्शन त्याच्यामध्ये तुम्ही केले त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि माझा एक प्रश्न आहे सर okay. किडनी किडनी आजारामध्ये किडनी आजारामध्ये शरीरावर होणाऱ्या ज्या हे आहेत डायलिसिसमुळे याच्यामुळे तर ते रिकव्हरी करण्यासाठी सर काय उपाययोजना केल्या पाहिजेत आपण अच्छा म्हणजे किडनी आहे डायबिटीस आहे किंवा आजार आजारमुळं तुमच्या शरीरामध्ये जे बदल होतात ते बदल टाळण्यासाठी किंवा व्यवस्थित कसे करायचे विचारायचं बरोबर आहे अर्चना ताई छान प्रश्न आणि त्यांनी जो इतका छान प्रतिसाद दिलाय पुस्तकाबद्दल त्यांनी पुस्तक वाचलं आणि आवर्जून त्याच्यासाठी अर्चना खूप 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 आणि नक्कीच अभिनंदन आणि परत विचारतायत की डायबिटीस झालं बीपी झालं किडनीचे आजार झाले सगळ्यांची समस्या आहे तर या गोष्टींमध्ये तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही एन्जॉय करू शकता का आणि काय बदल होतात सांगूया आपण हे बघा कुठलाही आजार हा जन्म झाल्यापासून आलेला नसतो या सर्व लाईफस्टाईल डिसऑर्डर असतात म्हणजे काय तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी तुम्ही जंक फूड खाता कुठल्याही प्रकारचं तुम्ही पाहताय स्मोकिंग आहे ड्रिंकिंग आहे अशा गोष्टी तुम्ही लिमिटमध्ये जर असतील ना त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही पण जेव्हा ते ॲबनॉर व्हायला लागतं तुमचं फॅट्स लिव्हरमध्ये व्हायला लागतात नंतर किडनी फंक्शन डाऊन व्हायला लागतं तर अशा केसमध्ये पहिल्यांदा तज्ञांना भेटून तो आजार नीट करणं आजार नीट झाल्यानंतर तुम्ही ओरल फॉर्म्समध्ये आहेत मेडिकल फॉर्म्समध्ये आहेत आणि काही जण मेडिकलसाठी सुटेबल नसतील तर काही एक्स्टर्नल ॲप्लिकेशन्स असतात पिनाईल स्प्रिंट असतात पी शॉर्ट्स असतात किंवा इम्प्लांट देखील पुरुषांमध्ये दे करता येतात आणि फिमेल्समध्ये देखील समजा त्यांच्या ब्रेस्टच्या साईजमध्ये फरक पडलेला असेल त्यामध्ये लॅक्सिटी आलेली असेल तर आपण ब्रेस्ट इम्प्लांट देखील करू शकतो तज्ञांना भेटा सेक्सॉलॉजीजी भेटा योग्य ती ट्रीटमेंट मिळेल तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही नक्की सर आपल्याला अजून एक फोन येतोय गणेश आपल्याशी बोलतायत नाशिकहून जी तुमचा प्रश्न विचारा सर नमस्कार नमस्कार जी बोला सर कोलेस्ट्रॉलच्या मात्रा वाढल्याने सेक्शुअल डिस्पक्शन होते का याबद्दल माहिती पाहिजे होती नक्कीच गणेशजी अतिशय छान प्रश्न आहे मला वाटतं कोलेस्ट्रॉल हा सुद्धा अतिशय सध्या चर्चेचा विषय आहे आणि मला वाटतं जवळपास एक दोन तीन व्यक्ती सोडल्याच्या नंतर हो, तिसऱ्या व्यक्तीमध्ये हो, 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 हो. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण अधिक आहे आणि प्रत्येक गुड कोलेस्ट्रॉल बॅड कोलेस्ट्रॉल हाही हा, एक संबंध येतो म्हणजे हाय डेन्सिटी लो डेन्सिटीचा yes. काय संबंध असतो नक्कीच सांगूया आपण सर्वात महत्वाचं सांगतो तुमच्या शरीरामध्ये फॅट्सच्या मात्रा किंवा फॅट किती असावं तर ज्यामुळे तुमच्या रुटीन ऍक्टिव्हिटीवर आणि तुमच्या शरीरामध्ये त्यात बदल व्हायला नको फॅटनेस जास्त वाढला की इस्ट्रोजनच्या मात्रा वाढतात इस्ट्रोजनच्या मात्रा वाढल्या क्या की आपोआपच तुम्हाला लैंगिकतेची भावना कमी होते आणि त्याचबरोबर तुमचा ऑर्गन हा बरी बऱ्याचदा लहान व्हायला लागतो आता कोलेस्ट्रॉलचं काय महत्व हो या ठिकाणी कोलेस्ट्रॉल जे आहे हे रक्तवाहिन्यामध्ये जमा झाल्यानंतर रक्तवाहिन्याचा पुरवठा जो लिंगाला होत असतो तो होत नाही स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये देखील सेम कंडिशन असते पण जर तुम्ही ऍक्टिव्हिटी रेग्युलरली केली तुमचं डायट बॅलन्स ठेवलं वेग्युलर एक्सरसाइज केली तुमची स्विमिंग असो एक्झरसाईज असो त्यामुळं फॅट कमी होतं फॅट कमी झालं की कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि कोलेस्ट्रॉल कमी झालं की तुमच्या रक्तवाहिनीचा रक्तपुरवठा त्या अवयला होतो आणि तुम्ही बाहेर येता नक्की सर अजून एक फोन येतोय यश ये। आपल्याशी बोलतायत कोल्हापूरहून यश तुमचा प्रश्न विचारा नमस्कार सर नमस्ते बोला। जी बोला थायरॉइडच्या आजारामुळे कमजोरी येऊ शकते का त्याबद्दल माहिती द्या नक्कीच यश सर अगदीच माहिती देतील थायरॉइडच्या आजारामुळे सर कमजोरी जे आपले दर्शक किती वेल स्टडीड आणि आपण जो धागा देतो ना त्याला <laughs> कॅच करतात आणि पुढे घेऊन जातात शो आणि ही आपल्या मंचाची आणि आपल्या ह्या टीमची पूर्ण एनडीटीव्ही मराठीच्या ही एक यश म्हणायला हरकत नाही सांगूया सांगूया आपण हायपर हायपो थायरॉइडिझम म्हणजे आपल्याकडे काही कारणामुळे आयोडीनचा सप्लाय जर डाएटमध्ये किंवा पाण्यामध्ये कमी असेल तर कशा पद्धतीने तुम्हाला सेक्शुअल डिस्फंक्शन होतं कमजोरी येते हायपर थायरॉइडिझम जर असेल तर तुम्हाला शिघ्र त्रास चालू होतो हायपोथायरॉइडिझम असेल त्यावेळेस डिलेड इजॅक्युलेशन म्हणजे बरेचदा त्या ठिकाणी विरेस्कलन्स होत नाही आणि स्त्रियामध्ये देखील जर थायरॉइडचं प्रमाण कमी जास्त झालं तर प्रेग्नी होण्यासाठी प्रेग्नन्सी किंवा प्रसुती राहण्यासाठी किंवा गरोदर राहण्यासाठी हा प्रॉब्लेम येतो आणि त्याचबरोबर डिझायर होणं आरवजल होणं इच्छा होणं त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं आणि ऑर्गॅझम होणं या सर्वांवर त्याचा परिणाम होतो म्हणून तज्ञांना भेटणं आणि थायरॉइड चेंटेंट ठेवणं अतिशय आवश्यक असतं त्यानंतर पुरुष असो स्त्री असो कमजोरीतून तुम्ही बाहेर बाहेर येऊ हो येऊ शकता शकता नक्कीच आणि त्याच्यामुळे तुमच्या जवळच्या क्लिनिकचे जे नंबर सध्या दिसतात त्याच्यावरती तुम्ही फोन करा आणि सरांची अपॉइंटमेंट नक्की घ्या तुमचे नक्कीच बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आपल्याला अजून एक फोन येतोय अमर बोलतात नाशिकहून अमर तुमचा प्रश्न विचारा हॅलो सर हा नमस्कार बोला तर सेक्स टाइमिंग वाढवण्यासाठी से काय करावे अच्छा एक थोडक्यात मला सांग तुमचं वय काय आता सर माझं थर्टी सर बर ठीक आहे आणि सध्या टायमिंग किती आहे तुमचा एक दोन तीन चार मिनिट किती वाटतो तुम्हाला, बार, बार, ए, हो तुम्हाला नहीं, नहीं, सर टू मिनिट्स बर बर ठीक आहे काही डायबिटीज बीपी वगैरे काही नाही तुम्हाला आजार नाही नाही सर बर पहिले काही हस्तमेथूनची सवय होती तर होती सर चालेल सांगूया तुम्हाला नक्कीच अमर यांचं कौतुक करायला लागेल त्यांनी इतकं छान मोकळेपणाने इतकं व्यवस्थित विचारलेलं आहे मला वाटतं हा प्रश्न बरेच जणांच्या मनात असणार आहे आणि तो अमरजींनी विचारलाय मला वाटतं बऱ्याच जणांना हायसं वाटलं असेल की अटलीस्ट अमरजींनी तरी हा विचार नक्कीच नक्कीच आणि तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगू तुम्ही जेवण करताना चार पाच दहा आयटम खाता किंवा आणखी काही तुमची स्टाईल आहे ते वापरताना डिस्कस करता सांगता मग ह्या ऍक्टिव्हिटी जशा आहेत तशीच ही ऍक्टिव्हिटी आहे सर्वांच्या मनात आहे टायमिंग बद्दल सांगूया आपण जोपर्यंत नॉर्मल काय असतं हे तुम्हाला माहित होत नाही तोपर्यंत ऍब नॉर्मल काय हे सांगता येत नाही तर नॉर्मली तुमचा ऍक्ट जो आहे तुमची पार्टनरची संमती असताना हा फोर प्ले आहे ऍक्च्युअल प्ले आहे आणि पोस्ट प्ले म्हणून कमीत कमी अर्ध्या तासापर्यंत मेंटेन राहायला पाहिजे त्यामध्ये जर एक मिनिटाच्या किंवा दोन मिनिटाच्या दो तुम्हाला शिग्र होत असेल तर अशा केसमध्ये तुमचा पार्टनर नाराज होऊ शकतो तुम्हाला देखील त्या ठिकाणी डिप्रेशन येतं कुठेतरी कमी पडायला वाटायला लागतो तुमच्या पर्सनॅलिटीवर पण त्याचा परिणाम होत असतो म्हणून भेटा के सेंट्रली ऍक्टिंग आहेत के लोकली ऍक्टिंग आहेत हे मेडिसिन वापरल्यानंतर आणि ऍडिशनल किगर्स केल्यानंतर तुम्हाला अतिशय चांगला फरक पडेल गरज पडल्यास पी शॉट किंवा इम्प्लांट सारखी देखील ट्रीटमेंट आपल्याला घेताय तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही नक्कीच काळजी करायची गरज <laughs> नाही कारण की हा शो सुद्धा आहे दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता एनडीटीव्ही वरती आणि सुखी जीवनाचा मंत्राचं पुस्तक आहे आणि सध्या जे फ्लॅश होत आहेत क्लिनिक्स uh, नेमके कुठे आहेत फोन करायचे आणि अपॉइंटमेंट घ्यायची आपल्याला अजून एक फोन येतोय यांचा तुमचा प्रश्न विचारा सर नमस्कार काय असते अतिशय कारण खूप जणांच्या मनात ही शंका आहे की मला कमजोर आहे तर मी काय करू आता सांगूया आपण नॉर्मली पहिल्यांदा प्रत्येक व्यक्ती स्त्री असो पुरुष असो पहिल्यांदा सेक्शुलॉजीजी त्यांचं काउन्सलिंग करतात काय कॉज आहे त्याचं सायकोजेनिक आहे न्युरोजेनिक आहे वास्कोलॉजेनिक आहे कार्पोरल आहे किंवा सराउंडिंग रिस्पॉन्स किंवा आपल्या बाजूची कंडिशन काय आहे फॅमिली मेंबर्स आहेत किंवा काही कन्फ्लिक्ट आहे का दोघांमध्ये ते महत्वाचं असतं तर जेव्हा हे सर्व झाल्यानंतर मेडिकल ट्रीटमेंट दिली त्यात नाही रिझल्ट आला नाही तुम्हाला काही डायबिटीस आहे बीपी आहे आणि अजिबात कठोरता येत नाही मग लिंगाच्या वाहिन्यात ब्लॉक झाल्या नाही किंवा लिंगाचा पुरवठा तर गेला नाही आणि त्याला जर काही समजा पुढं प्रोसिजर करायची गरज पडली काही पेनाईल इम्प्लांट वगैरे हो तर एक रेकॉर्ड म्हणून तुम्हाला माहिती होण्यासाठी हे एक प्रकारचं सोनोग्राफी आहे ज्यामध्ये की लिंगामध्ये जाणारा प्रवाह त्यात काही विनस लिकेज आहे का हे सर्व गोष्टी दिसतात आणि जेव्हा पेनाईल इम्प्लांट करायचं असतं तेव्हा या पेनाईल कलर डॉक्टरची गरज पडत असते नक्कीच आपल्याला अजून एक फोन कारण की फोनचा इतका प्रचंड आहे की मला तुम्हाला लगे लगेच दीपक जी बोलताय जळगाववर ना दीपक तुमचा प्रश्न विचारा सर मला असा प्रश्न विचारायचा आहे की अल्कोहोलच्या किंवा मध्य प्रश्नाच्या अतिसवमुळे स्ट्रेक्सच्या वाढू शकतो का याबद्दल सांगा सर नक्कीच दीपकजी अतिशय तुमचं कौतुक अतिशय छान प्रश्न विचारला मला वाटतं मद्यपानाबद्दल बऱ्याच जणांना विचारायचं असणार आणि जे कारण सांगू तुम्हाला कट्ट्यावरच्या गप्पा असतात हो हो। किंवा एखाद्याचं लग्न होणार असताना तो आता हनीमून जाणार असतो मग सांगतो एक छोटस घेतलं तो तुला खूप छान फेटेल पण हे मिसकन्सेप्शन आहे मित्रांनो प्रत्येक गोष्ट जर असेल ना ती नॉर्मल असते अति तिथं माती असते माहिती आपल्याला समजा एखादी गोष्ट तुम्ही एवढी घेताय की ज्यामुळे तुम्हाला त्याची सवय लागेल व्यसन लागेल ऍडिक्शन लागेल असं झालं तर मग तुम्हाला कमजोरी काय येते हे बघा एखाद्या वेळेस तुम्ही इंटरमिडियंटली एक थोडंसं मित्रांसोबत एन्जॉयमेंट म्हणून तुम्ही जर काही समजा घेतलं तर ता तात्पुरतं एक्सायटेशन वाटेल स्त्री असो पुरुष असो दोघा नाही पण रिपीटेडली घेतल्यानंतर जे सेन्सेशन आपल्या ब्रेनमध्ये येतं प्री फ्रंटल कॉर्टेक्स तोच जर पॅरलाईज झाला तुम्हीच शुद्धीवर जर राहिले नाही तुम्ही काय करता हे तुम्हालाच कळत नाही तर अशा केसमध्ये एवढ्या लेवलला जर तुम्हाला व्यसन असेल तर नक्कीच हे अल्कोहोलचं व्यसन तुम्हाला कमजोरी आणतं आणि मित्रांनो मी बंद करा म्हणण्याने कोणी बंद करणार नाही पण हळूहळू तुम्ही त्यातनं बाहेर या आणि तुमचं पर्सनल लाईफ तुमच्या स्वतःचं पार्टनरचं दोघांचंही तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय करू शकाल आणि नक्कीच तुम्हाला काळजी करायची काळजी करायची गरज नाही <laughs> कारण की डॉक्टर विजय दही फळे सर आहेत आणि स्टुडिओमध्ये सुद्धा आहेत आणि क्लिनिक्समध्ये सुद्धा आहेत हॉस्पिटलमध्ये सुद्धा आहेत त्याच्यामुळे तुमचे जवळचे जे क्लिनिक्स आहेत ते बघून घ्या एकदा छत्रपती संभाजीनगर आहे त्याच्यानंतर पुणे आहे दादर आहे नेरूळ खारघर ठाणे कल्याण नाशिक नागपूर आणि तुम्ही जर भारताबाहेर असाल तर दुबईमध्ये सुद्धा सर अवेलेबल आहेत त्यांच्या तिकडे सुद्धा ओपीडी होतात त्याच्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर आहेत सेक्सॉलॉजिस्ट आहेत अँड्रोलॉजिस्ट आहेत युरोलॉजिस्ट आहेत तुमच्या मनात जे काही घालमेल असते जी काही चिंता असते आई वडिलांबरोबर बोलू नाही शकत मित्रमैत्रिणींबरोबर बोलू नाही शकत त्याच्यामुळे तुम्ही सरांकडे नक्की या आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील ही पूर्णतः गॅरंटी आहे आजचा वेळ इथेच संपतोय इतकं पटापट गेलाय आणि अजून फोन येत आहेत त्याच्यामुळे थांबावं लागतंय खूप मनापासनं सॉरी पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा बोल भेटणार आहोत याच ठिकाणी याच वेळी अर्थातच एनडीटीव्ही मराठीवरती रात्री साडे अकरा वाजता पण सर तुम्ही आज आमच्या कार्यक्रमात <laughs> आलात लैंगिक शिक्षण काळाची गरज का आहे हे तुम्ही इतक्या छान पद्धतीने आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार धन्यवाद आणि पुन्हा भेटायचं आहे आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये रात्री साडे वाजता शनिवारी तेव्हा पुन्हा भेटायचंय अ आता या शो मध्ये इथेच थांबते आहे नमस्कार नमस्कार